वसई पूर्वेकडील पोमन ग्रामपंचायत हद्दीतील पोमन गावात जाणारा पूल कमकुवत झाला असून या पुलाची पाहणी ग्रामस्थांच्या मार्फत करण्यात आली. पोमन गावात मोठ्या प्रमाणात कंपन्या असून या कंपनीत मालवाहतूक करणारी वाहने याच पुलावरून जात असतात. पूल अरुंद असल्याने या ठिकाणी वाहतूक कोंडीही होत असते. तसेच मुसळधार पावसात पूल पाण्याखाली जात होता. ही अडचण लक्षात घेता जिल्हा नियोजन फंडामार्फत हा पूल तोडून नवीन पूल उभारण्यात येणार आहे. पूल उभा करताना पर्यायी रस्ता, पुलाची उंची, रुंदी व लांबी याबाबत ग्रामस्थांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून चर्चा केली. यावेळी जिल्हा परिषद माजी सदस्य कृष्णा माळी, पोमन ग्रामपंचायत सरपंच आत्माराम ठाकरे, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश देवळीकर, ग्रामपंचायत सदस्य विशाल जाधव, ग्रामस्थ जयेंद्र भोसकर आदींची उपस्थिती होती.
हा जो पोमन गावचा सुरक्षाजवळचा ब्रिज, ह्या ब्रिजचं अतिशय अगोदर छोटा ब्रिज होता, पाईप होते. पाईप असताना जवळजवळ 96-97ला हा ब्रिज झाला. हा ब्रिज अतिशय अरुंद होता. अरुंद असल्यानंतर त्यावेळेला इंडस्ट्री वगैरे काही नव्हती. नसताना ह्या गावचा विकास झपाट्याने वाढला. वाढत असताना खूप अवजड वाहनं त्याच्यावरशी जायला लागली आणि तो ब्रिज पूर्वी बांधलेला होता, त्याच्यामुळे तो नाजूक होता. ब्रिजचा खूप धोका वाटत होता आणि वारंवार ग्रामस्थांची सर्वांची मागणी होती. मी जिल्हा परिषद सदस्य असल्यामुळे या भागात सर्वांनी मागणी केली की माळीसाहेब, हा ब्रिज झाला पाहिजे आपल्याला, रस्ता खूप अरुंद आहे, परंतु पुढचा जो रस्ता आहे हा 25-15मध्ये 30 लाख रुपये त्याच्या त्या काळात मंजूर झालं होतं. मंजूर असताना 25-15चे ते होते, ठाकूर साहेबांकडनं मंजूर केलं. त्यानंतर तो ब्रिज ते कामाचं सुरू केलं. जवळजवळ 19.5 फुटाचा तो रुंदीकरण त्याचं केलं. मग ब्रिजचा राहिला प्रश्न. ब्रिज आपण मागे 2024ला जनता दरबार होतं, त्यावेळेला मी आमदार हितेंद्र ठाकूर यांना सांगितलं आणि माझं आणि त्यांचं पत्र दिलं. तेव्हा पालकमंत्री आपले अगोदरचे होते, ते असताना त्याचं मंजुरीचं काम सुरू केलं. मात्र ह्या इलेक्शन अगोदर त्याची बर्मा आली, परंतु वर्क ऑर्डरसाठी थांबलं आणि आज ते 99 लाखाचं आपण मागणी केली होती, परंतु आता 85 लाख रुपये त्याला मंजूर झालं आणि तो ब्रिज साधारण तरी 25 फुटाचा रुंदीचा होईल आणि आतांच्या क्वालिटीप्रमाणे तो बनवण्यात येईल. आणि रस्ता करीत असताना जर आपल्याला हा 2 महिन्यामध्ये आपल्याला हा ब्रिज झाला पाहिजे, कारण मे महिन्याचा टाईम आहे, एकमेव पर्यायी मार्ग आहे. ह्या पर्यायी मार्गासाठी आपल्याला दुसरा कोणताही नाही, इंडस्ट्रीचे जी जाणारा रस्ता आहे तर ह्या इंडस्ट्रीवाल्यांनी पण सहकार्य केलं पाहिजे. त्यांची अवजड वाहनं त्याला बाजूनी कुठे जाता येत असेल त्या ठिकाणी पण त्याही रस्ता त्याचा पर्यायी मार्ग बघितला पाहिजे. आपल्याला जेवढा रस्ता इथून जाता येईल तेवढा हे करता येईल. आणि हा ब्रिज आपण आता मंजूर केला, पुढचा रस्तासुद्धा आपला मुख्यमंत्री सडक योजनातून आपण टाकला, परंतु लवकरात लवकर मला वाटतं त्याची लांबी दिलेली नाही, ती लांबी दिली तर तो सुद्धा कॉन्क्रीटचा रस्ता आपला लवकरात लवकर त्याची माहिती मिळेल आपल्याला. आणि तो रस्ता गावातून जर कॉन्क्रीट झाला तर आपल्या गावकऱ्यांची जाण्याचा रस्ता हा सुरक्षितपणे होईल. या ठिकाणी सर्वच आपली जी मंडळी आहे त्यांनी गावकऱ्यांनी सर्वांनी सहकार्य करायचं आहे. एकत्र येऊन सर्वांनी या भागात सहकार्य केला, त्यामुळे मी कोणतरी देणंकरी आहोत या गावाचं आणि म्हणून काम आपण याच्या लवकरात लवकर सुरू केलं आहे आणि ते होणार लवकर.
या पुलाचा बनण्याचा कालावधी कसा असेल आणि पर्यायी रस्ता कोणता निर्माण करणार तुम्ही?
साहेब, बाजूनीच पर्यायी मार्ग त्यांना देणार आपण आणि काही इंडस्ट्रीमधून जाणारे रस्ते हान सुदे प्रत्येकाला आम्ही सांगण्याचा प्रयत्न करू की अवजड वाहनं त्या बाजून जात असतील तर तोही पर्यायी मार्ग करता येईल आणि आपण ज्या ठिकाणी उभे राहिलो तिथनं सुद्धा हा रस्ता आपल्याला लवकरात लवकर करता येईल. आणि जो कामं आपले आहेत ह्या भागाचं चांगली कामं लवकरात लवकर होतील, चांगली क्वालिटीचा हा ब्रिज बनेल.
पोमन गावात जाणारा मेन रस्ता, त्याचा ब्रिज अतिशय धोकादायक होता व अरुंद होता. मी प्रथमतः खरोखर माजी सदस्य, जिल्हा परिषद सदस्य माझी आत्ताच त्यांचा निरोप समारंभ झाला. आजी असताना खूप कामं आणली, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. आणि पोमन गावासाठी त्यांनी एक रस्ता आणि आता ब्रिजची मंजुरी आणली, त्याबद्दल मी त्यांचं खरोखर मनपूर्वक आभार मानतो. तसेच पोमन ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच जे आता सध्या कार्यरत आहेत व सर्व सदस्य जी बावडी एकत्र येऊन सर्व काम करते त्यांच्या पाठपुरावानं यश येतं आहे, त्याबद्दल मी सर्वांचेच पोमन ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो. आणि एक परमेश्वराकडे अपेक्षा घ्या करतो, विनंती करतो की हा रोड, तो ब्रिज जो आहे तो 2 महिन्यात पूर्ण व्हावा, कारण पर्यायी रस्ता आम्हाला एकच आहे. नंतर पाऊस पडला तर गावातून बाहेर निघणार वांदे होतील. याची सर्व ग्रामस्थांनी व सर्व ग्रामपंचायत बावडी तसेच जिल्हा परिषद सदस्यांनी त्याची काळजी घेऊन समस्त लक्ष घालून काम पूर्ण करावं एवढीच विनंती करतो आणि सगळ्यांच्या मनापासून आभार मानतोय.